मोबाईलवर कोणाशी मॅसेज करायचा, मोबाईलवर व्हिडिओ कॉल करायचा नाही. याचं कारण सांगतो, व्हिडिओ कॉल रेकॉर्डसुद्धा होते, व्हिडिओ कॉल स्क्रीनशॉटसुद्धा निघते आणि तो निघाला मग आपला चेहरा, समोरच्याचा चेहरा जर इंटरनेटवर व्हायरल झाला तर उद्याच आपल्याला आत्महत्या करण्याची वेळ येऊ. करायची आहे का आत्महत्या आपल्याला? आपल्याला तर अधिकारी बनायचं आहे. मग ह्या लहानच्या चुका तुम्हाला कुठे नेऊ शकते? लहानची चूक आहे हे. वाटते आपल्याला लहानची, नाही नाही, बोललो ना आपण, मस्त बोललो आपण, जमलं. किती काही आपले जवळचे मित्र राहो, किती काही आपले जवळचे लोक राहो, त्यांच्याशी आपली वैयक्तिक कोणतीही गोष्ट शेअर करायची. तुम्हाला वाचायचं आहे ना बेटा? पहा, नक्की सांगतो तुम्हाला, तुम्हाला खोटं सांगत नाही मी, जुन्या कथा सांगत नाही, आजच्या कथा सांगतो. जर तुमच्या हाताने ह्या गलत्या झाल्या तर आपलं आयुष्य आजच बर्बाद होऊ शकते का ताई? मॅडमजी, बराबर आहे ना? मॅडमजीने सांगितलं की खरोखरच आज मोबाईलच्या माध्यमातून खूप काही, आता कोरोना आला, कोरोनामध्ये आईवडिलांनी आपल्याला मोबाईल घेऊन दिले, दिले ना? बरं, मोबाईल कशासाठी दिले होते बेटा? ऑनलाईन अभ्यास पोरांपर्यंत आला पाहिजे, आहे ना? आला पाहिजे, त्याच्याकरता म्हणून मोबाईल दिले. पण त्याचा दुरुपयोग झाला. कोणी गेम खेळण्याकरता, कोणी काही करण्याकरता, कोणी चुकीच्या मार्गावर जाण्याकरता, कोणी मॅसेज पाठवण्याकरता, कोणी इंस्टाग्राम चालवण्याकरता, कोणी फेसबुक चालवण्याकरता, कोणी व्हॉट्सअप चालवण्याकरता, अशा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि अशा जर गोष्टी झाल्या बेटा, आणि याच्यामध्ये जर आपण फसल्या गेलो तर कोण वाचवेल आपल्याला? बाई इकडे पहा, कोण वाचवेल? वाचवल का कोणी आपल्याला? चांगल्या बोला, मस्त तंदुरुस्त झाल्या पाहिजे तुम्ही. सावित्रीबाई फुलेला शेणमाती मारलं तरी त्या बाई माऊलीनं शिकवणं बंद नाही केलं. आपण तर कोमातच चाललो जातो आहे ना, बैठे बैठे सावधान. हां, कोमात नाही जायचं. तुम्ही खूप छान मुली आहे, सुंदर आहे. आणि खेड्यावरच्या मुली किती आहे इथे? वा वा, एकदा खेड्यांच्या मुलींसाठी टाळ्या वाजवा. बरं, आर्वीच्या मुली किती आहे? आर्वीच्या? वा वा वा, सर्वात जास्त.
समजून तुम्ही ताबडतोब कुठल्याही काय शिक्षकाचा राहो, आणखी कोणाचा राहो, मैत्रीचा राहो, याचा स्पर्श ज्ञान तुम्हाला ओळखायचं आहे आणि त्याची ताबडतोब कंप्लेंट शाळेमध्ये असेल तर आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका, वर्ग शिक्षक त्यांना ही कल्पना द्यायची. घरी गेल्यानंतर घरी जर तुमच्या नातेवाईकाचा काही स्पर्श जाणवला, त्या स्पर्शाचं ज्ञान आपल्याला लक्षात ठेवून लगेच
कुठे तुम्हाला आढळत असेल बेटा, तो नक्की आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या रक्षणासाठीच आहोत. परत आमचे काही इमर्जन्सी कॉल नंबर आहे, 112 डायल आहे, ज्यामध्ये तुम्ही जर कॉल केला तर आम्ही नक्कीच तात्काळ तुमच्या मदतीला धावून येऊ शकतो.
चला, मी एवढे म्हणून माझे दोन शब्द संपवतो.
राहावं. दिवसेंदिवस गुन्ह्याचे स्वरूप हे बदलत असून गुन्ह्याचे प्रमाणही वाढले आहे. याला आळा घालण्यासाठी समुपदेशन आवश्यक आहे आणि यासाठी
खंडार सर, दक्ष नागरिक फाउंडेशन पोलीस मित्र वर्धा याचे ते अध्यक्ष आहेत. तसेच श्री तुकारामजी घोडे महाराज उपाध्यक्ष, आताच आपल्या इथे उपस्थित झालेले आपल्या पोलीस ठाण्याचे ठाणेदार आणि उपस्थित सर्व शिक्षक आणि विद्यार्थिनींनो, आता घोडे महाराजांनी तुम्हाला सांगितलंय की सगळ्यात महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे आणि आपल्या आई वडिलांचा अभिमान बनायचा आहे. खंडार साहेबांनी तुम्हाला सांगितलं गुड टच आणि बॅड टचच्या संदर्भात. खरंच आहे, आज ती गरज आहे. चांगलं, मी काल तसं त्या आठव्या वर्गामध्ये बोलली होती की चांगलं या तीन अक्षरांसाठी आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतात, कारण चांगलं वागणं, चांगलं बोलणं ह्या सगळ्या गोष्टी अंगीकारायला आपल्याला मेहनत घ्यावी लागते आणि वाईट ज्या गोष्टी असतात त्या सहज आपल्या अंगीकारल्या जातात. त्यामुळे त्या गोष्टींपासून आपल्याला दूर राहायचं आहे. जसे आता आपण मूल्यांमध्ये शिकतो की स्त्री पुरुष समानता आलेली आहे. मी अगदी थोडा वेळ बोलते बेटा.
दक्ष राहून स्वतःचं संरक्षण स्वतः करावं अशी एक अपेक्षा ठेवूया आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं अध्यक्षांच्या वतीने जाहीर करते.